नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह न्यूज नेटवर्क. प्रवाह न्यूज नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या निवडणुकीचा दौर कायम आहे. लोकसभा निवडणुकीची तयारी उमेदवार करताना पाहायला मिळतात. त्या पद्धतीची चर्चा देखील होते. काही दिवसावर निवडणूक येऊन ठेपली. यामध्ये काँग्रेसचे काही पदाधिकाऱ्यांनी तब्बल 1-2 नाही तर 24 पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले. माझ्यासोबत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई साहेब आहेत. सध्या ते जेवण करतात. साहेब, कशा पद्धतीने हे झाले, राजीनामे दिले, काँग्रेसला गळती लागली का काय?
नाही, गळती नाही. महाविकास आघाडीची झाली आणि त्याच्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला ही जागा गेलेली आहे आणि देशामध्ये इंडिया आघाडी आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीचे या संदर्भामध्ये जे काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या समोर हे निर्णय झालेला असल्यामुळं ते सर्व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मान्य करून महाविकास आघाडीच्या पाठीमागे राहावं.
एकंदरीत आपण जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहताय. जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहत असताना काँग्रेसचे पदाधिकारी सोडून जातात, कसं बघता याकडे? कुठं कमी पडलात आपण?
नाही, त्याच्यात कसं झालं की काँग्रेस पक्षाला ही जागा हिंगोली लोकसभेची जागा मिळावी अशी सगळ्या कार्यकर्त्याची इच्छा होती आणि तशी प्रयत्नही नेते मंडळींना केली, परंतु ती जागा तडजोडीमध्ये उबाठा शिवसेना गटाला गेलेली असल्यामुळं साहजिकच आहे कार्यकर्त्याच्या भावना किंवा आपल्या काँग्रेस पक्षालाही नाही आणि नेत्या त्याच्यामुळं नेत्याचे बी हे झाल्यामुळं त्यांची राग व्यक्त करणार, पण ते आलेले आहेत कार्यक्रमाला बरेच जण.
अनेक काही कार्यकर्ते ना सुद्धा माहिती नाही, इकडंच सह्या घेऊन इकडंच पत्र दिल्याची चर्चा होते. काय माहिती?
नाही, तसं अजून काही म्हणले नाही कोणी, पण आले आज कार्यक्रमाला बरेच जण आले. कार्यक्रमाला आले.
लोकसभेची जागा काँग्रेसला सुटावी अशा पद्धतीची चर्चा होती. त्याच पद्धतीनं देखील आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव तयारी करत होत्या, मतदारसंघात करत होत्या. तर नाराजीचा सूर कुठेतरी पाहायला मिळतो, कसं?
नाही, आता निवडणुकीला त्यांनी प्रयत्न केला, सर्वांनीच प्रयत्न केला तिकीट मिळण्यासाठी. सचिन नाईक होते, बरेच असे उमेदवार होते, त्यांनी ही जागा काँग्रेस पक्षाला सोडून तिकीट मिळवण्याचा प्रयत्न केला, पण सगळ्या प्रयत्नाच्या अंती ही जागा शिवसेना उबाठा ठाकरेला गेलेली असल्यामुळं त्यांनी थोडी नाराजी असते, पण ते उद्या काही दिवसात ते होऊन जातील ॲडजस्ट. कार्यकर्ते आजच्या मिटिंगला आलेले आहेत.
आज ते दिसत नाहीत, कसं बघता येतं?
नाही, येतील येतील.
नाराजी काय म्हणा?
नाही, आता त्यांचं ते काय म्हणतात पाहू ना पुढं काय.
यानंतरची पुढची रणनीती काँग्रेसची कसं असणार आहे? एक युतीचा धर्म कशा पद्धतीने आपण पाहणार?
नाही, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची ही जी निवडणूक आहे, ही याच्यामध्ये शिवसेना उबाठा गटाचे नागेश पाटील आष्टीकर यांनी उमेदवार म्हणून एक दोन दिवसामध्ये फॉर्म भरणार आहे आणि त्यांना निवडून आणण्यासाठी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते ताकदीनं मदत करून ही सीट 100% निवडून येईल.
आमदार डॉक्टर प्रज्ञा देसाई.
आता त्यांचं बी पुढे काय होते पाहू.
तुमचं काही चर्चा झाली?
झाली झाली.
काय काय म्हणता?
नाही, काय नाही, तसं काय नाही. पाहू आता पुढे एक दोन दिवसात त्याचं होईल.
महाविकास आघाडीमध्ये काही दिवसापासून धुसफूस पाहायला मिळत असताना काँग्रेसचं तब्बल एक दोन नाही तर <clears throat> 24 पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिले. त्यानंतर या ठिकाणी धुसफूस पाहायला मिळत होती, काही गटबाजी आहे की काय अशा पद्धतीची चर्चा ऐकायला मिळत होती. मात्र आज तेच कार्यकर्ते या कार्यक्रमाच्या ठिकाणी आले आणि त्यानंतर आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव ह्या देखील महाविकास आघाडीसोबत असणार आहेत आणि या सगळे उमेदवारांना मदत देखील करणार असल्याची भावना काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई यांनी व्यक्त केलेली आहे. माझे सहकारी विकास मी उमेशकर, प्रवाह नेटवर्क.